श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पाहणार आहोत दामट्याचे लाडू. तर हे लाडू जास्त करून गावच्या भागात जास्त केले जातात, पण हे होतात झटपट आणि लागतातही चविष्ट, म्हणून म्हटलं आज आपण दामट्याचे लाडू करून पाहूया. तर हे करण्यासाठी आपण तुम्हाला जेवढे लाडू करायचे तेवढं बेसन घ्या, त्यामुळे चिमूटभर मीठ घाला आणि हलक्या हाताने असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे जे मी पीठ घेतलं आहे ते मी बेसन लाडूसाठी दळून आणलेलं दिवाळीमध्ये, त्यातलं शिल्लक होतं ते मी वापरलेलं आहे. तर इथे तुम्ही साधं पीठ घ्या, थोडंसं चवीपुरतं मीठ घाला आणि हलक्या हाताने अशा प्रकारे मळून घ्या. मळून झाल्यावर ते तुम्ही थोडा वेळ झाकून ठेवा. जास्त वेळ न ठेवता आपल्याला त्याच्या छोट्या छोट्या अशा पुऱ्या बनवायच्या आहे. जेवढ्या पातळ होतील तेवढ्या तुम्ही पुऱ्या पातळ करून अशा तळून घ्यायच्या आपण. आणि तळताना एक लक्षात ठेवायचं की आपल्याला जास्त कडकही नाही तळायचे आणि जास्त नरमही नाही ठेवायचे, मध्यम अशा तळून घ्यायच्या. जराशा लालसर झाल्या की ते आपल्याला काढून घ्यायच्या आहे. आणि मग काढल्यावर थोड्याशा गार झाल्या की त्याला बारीक तुकडे करून आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायच्या. मिक्सरला फिरवताना ते तुम्हाला कितपत बारीक हवं आहे मिश्रण ते पाहायचं आणि त्यानुसार मिक्सरला बारीक असं ह्या पुऱ्यांचे तुकडे जे आहे आपण केलेले ते वाटून घ्यायचे. गार झाल्या, जास्त गार होऊ द्यायच्या नाही, थोड्या गरम असताना त्याचे असे तुकडे करून आपण हे पहा अशा प्रकारे आपण बारीक मिक्सरला वाटून घेतलं. हे वाटण तुम्हाला जेवढं बारीक हवं, जाड हवं तसं ते तुम्ही वाटून घ्या मिक्सरला. त्यात मी वेलची किसून घातली आणि चारोळे घातले आहे, घालून ठेवले. आणि एका बाजूला आपण पाक तयार करायला घेतला. तर पाकासाठी इथे हे जे आपण बारीक केलेलं आहे मिश्रण हे 3 वाटी झालं. तर 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेऊन अशा प्रकारे पाक तयार करायला घेतला. थोडासा घट्ट झाला की आपण पाहायचं आपला पाक 2 तारी हवा आहे, तर तो तयार झाला की नाही पाहण्यासाठी अशा प्रकारे ताटात पाकाचा थोडा थेंब घालून आपण चेक करायचं की हा जर पाक ताटावरून ओघळला ना की आपला पाक तयार झालेला नाही आहे. त्यासाठी आपण घट्ट होत आला की अशा प्रकारे चेक करायचं आहे की आपला पाक तयार झालेला आहे की नाही. पाण्यात असं टाकून पाहू शकतो. ही दुसरी एक पद्धत आहे की आपण पाण्यात टाकून पाहू शकतो की पाक झालेला आहे की नाही. पाण्यात जर तो पाक विरघळला तर पाक अजून व्हायचा आहे. पाकाची अशी गोळी तयार व्हायला पाहिजे, घट्ट पाक राहायला पाहिजे, गोळी तयार झाली पाहिजे, म्हणजे आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. हा पाक पाण्यात सुटत आहे पहा, त्यामुळे तो अजून तयार झालेला नाही आहे. मग अजून थोडासा गरम करायचा आपण. पाक करताना खूप काळजीपूर्वक करा, कारण जरा जरी पुढे गेला त्याची पुन्हा साखर बनते. दुसरी एक पद्धत आहे पाक चेक करण्याची की तुम्ही ताटावर पाक थोडासा थेंब घालून पाहायचा आणि तो पाक उघळला म्हणजे तो अजून तयार झालेला नाही, पाक कच्चा आहे. आणि उघळला नाही, तशाच तसा राहिला तर समजायचं की आपला पाक झालेला आहे. आता हा पहा असा उघळतोय म्हणजे आपला पाक अजून व्हायचा आहे. जरा जरी पाक पुढे गेला की त्याची पुन्हा साखर होते, त्यामुळे पाक करताना खूप काळजीपूर्वक पाक करायचा आपल्याला. आता पाक आपला तयार झालेला आहे आणि इथे आपण तो ह्या वाटलेल्या मिश्रणात तो हळूहळू थोडा थोडा ह्याचे लाडू बांधून घेतो,
प्रकारे आपण आता ह्याचे लाडू बांधून घेतोय.
मिक्स करून लाडू बांधतो.
छानपैकी लाडू झाले आपले.